New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील विधानसभा निवडणुकीतील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार शमशुद्दीन मोमीन यांनी भाजपाचे प्रकाश आवाडे यांच्याकडून पन्नास लाख रुपये घेऊन मतविभागणीसाठी उमेदवारी कायम ठेवली असा आरोप माजी उपनगराध्यक्ष अजित बाळकृष्ण जाधव यांनी प्रचारसभेत केल्यानं त्यांनी त्याचे पुरावे द्यावेत, अन्यथा निवडणूक आयोगाकडे तक्रार करू आणि अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार असा इशारा मोमीन यांनी पत्रकार परिषदेत दिला. ते म्हणाले, महाविकास आघाडीचे नेते शरद पवार यांची इचलकरंजीत दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी सभा झाली. ते येण्यापूर्वी इचलकरंजी येथील माजी उपनगराध्यक्ष अजित बाळकृष्ण जाधव यांनी हे भाषण करताना म्हणाले, मोमीन यांना मुस्लिम समाजाच्या प्रतिष्ठिताने पैसे देऊन माघार घेण्यास सांगितले, मात्र प्रकाश आवाडे यांनी समाजाची मते विभाजनासाठी पन्नास लाख घेतले. हा आरोप खोटा असून मी फेटाळून लावतो. माझा व माझ्या समाजाचा हा अपमान आहे. जाधव यांनी याचं स्पष्टीकरण द्यावं, अन्यथा आम्ही कायदेशीर कारवाई करू, तसेच निवडणूक आयोगाकडेही तक्रार करू असा इशाराही दिला आहे. तरी आंबेडकरी चळवळीचे नेते पत्रकार डी एस ढोणे म्हणाले, प्रथम जाधव यांना नोटीस देणार व आयोगाकडे तक्रार करणार. त्यांच्या पायाखालची वाळू सरकल्याने हे आरोप होत आहेत, असेही त्यांनी सांगितलं. यावेळी वंचितचे जिल्हाध्यक्ष प्रमोद कदम, राजाराम माळगे, तानाजी सोनवणे, महेश कांबळे, चित्तरंजन कांबळे व इतर हजर होते.